सावंतवाडी शहराचे वैभव म्हणजे ऐतिहासिक मोती तलाव. या तलावाच्या सुशोभीकरणाचे प्रयत्न शासनाच्या आणि नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मोती तलावात लवकरच म्युझिकल फाउंटन सुरू होत आहे. या संगीत कारंजाचे पाहणी दीपक केसरकरांनी गुरुवारी सायंकाळी केली. सुमारे साडेचार कोटी रुपयांच्या खर्चातून हा कारंजा उभारण्यात आला असून याच्या ट्रायल सुरू आहेत. त्या यशस्वी झाल्यानंतर तो लवकरच सुरू करण्यात येणार आहे. पर्यटनदृष्ट्या हा कारंजा सावंतवाडीतील मुख्य आकर्षण केंद्र ठरेल. इथे कारंजासह बोटिंग, तलावाकाठी खाऊगल्ली, योगा सेंटर आदीही सुरू होणार आहेत. ऐतिहासिक राजवाडा, लाकडी खेळणी, हेल्थ पार्क, शिल्पग्राम आदी गोष्टी इथे आहेत. त्यामुळे पुढील काळात पर्यटन क्षेत्रात हे शहर आकर्षण ठरेल असा मला विश्वासही दीपक केसरकरांनी व्यक्त केला. या प्रसंगी प्रसाद महाले, प्रतीक बांदेकर, नंदू शिरोडकर, शैलेश मेस्त्री, सचिन मोरजकर आदी उपस्थित होते.